आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धन धान्य, मुलं बाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे म्हटले जातात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे ह्या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी तीन दिवस व्रत उपवास करणे शक्य नसते, म्हणूनच आपल्याकडे फक्त पौर्णिमेच्या दिवशी हा उपवास केला जातो. यंदा वटसावित्री पौर्णिमा ही दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे, नऊ की दहा जूनला? त्याचबरोबर वटसावित्रीची पूजा कशी करावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी काय खावे, काय खाऊ नये, या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, वटवृक्षाची पूजा कशी करावी, वटवृक्षाची पूजा झाल्यानंतर उपवास हा कसा सोडावा, या संपूर्ण बद्दलची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी आपण जर देवी लक्ष्मीची उपासना केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास हे दूर होत असतात. पण ज्येष्ठ महिन्यातील ही येणारी पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. कारण का सावित्रीने ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशीच तिचा पती सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमा साजरी करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. नवविवाहित किंवा विवाहित स्त्रिया नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात, उपवास करत असतात. वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. सात जन्म आपल्याला एकच नवरा मिळावा यासाठी महिला हे व्रत करत असतात. वटपौर्णिमा यंदा जी तारीख आहे तर ती कधी आहे ते आपण बघणार आहोत. वटपौर्णिमेची तारीख ही दहा जून रोजी असणार आहे. पौर्णिमा तिथीचा पार प्रारंभ हा दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही दहा अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे.
वटपौर्णिमेच्या व्रताच्या पूजेसाठी जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतची वेळ अतिशय उत्तम मानली जाते. आता बघा, वटसावित्री पौर्णिमा जी आहे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दहा जूनला असणार आहे. आता या दिवशी आपल्याला उपवास हा दहा जूनला करायचा आहे. काही ठिकाणी हा जो उपवास आहे तर तो वटसावित्रीची जोपर्यंत आपल्या वडाच्या झाडाची पूजा होत नाही तोपर्यंत केला जातो. काही ठिकाणी हा रात्री सोडला जातो, काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तुमच्याकडे उपवास करण्याची जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. त्यानंतर या उपवासामध्ये तुम्हाला काय खायचं आहे, काय खायचं नाही आहे ते आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम ज्या महिलांना या दिवशी उपवास आहे, शक्यतो करून हा उपवास काहीही न खाता हा उपवास केला जातो. या उपवासामध्ये खिचडी म्हणजे साबुदाणा जो असतो तर तो चालत नाही. त्याऐवजी तुम्ही फळं वगैरे जे आहे तर ती खाऊ शकतात, पाणी पिऊ शकतात, चहा कॉफी घेऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शेंगदाणे किंवा मग उपवासाचे जे बिना मिठाचे पदार्थ असतात तर ते तुम्ही या दिवशी खाऊ शकतात. या उपवासाला तिखट किंवा मिठाचे पदार्थ हे चालत नाही. बघा, जर आजारी महिला असेल, तिला उपवास असेल तर तिने साबुदाणा खाल्ला तरीही चालेल, कारण सर्वात प्रथम आपले आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. गर्भवती गरोदर महिला असतात तर त्यांनीसुद्धा काहीही खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. अगदी तुम्हाला जर शक्यच नसेल तर तुम्ही भाजीपोळी जरी खाल्ली आणि त्यानंतर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा केली तरीही चालेल, कारण आपल्या बाळाची आणि आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे सर्वात प्रथम महत्त्वाचं आपल्यासाठी असणार आहे. बाकीच्या ज्या महिला आहेत तर त्यांनी फळांवरती हा उपवास आवर्जून करावा जर तुम्हाला शक्य असेल तर. ज्यांना शक्य असेल त्यांनी फळं खावी, ज्यांना नसेल शक्य त्यांनी खिचडी म्हणजे साबुदाणा जरी खाल्ला तरीही चालेल. आता आपण बघितलेलं आहे काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी आपल्याला धरायचा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त देखील आपण बघितलेला आहे. आता त्यानंतर आपण पूजा विधी आपण बघणार आहोत की पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाडे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे त्याची पूजा केली जाते. तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या देखील केली होती. वटपौर्णिमेची पूजा पद्धत बघा, तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपली रोजची जी नित्यकर्म आहे तर ते करून आंघोळ करून स्त्रियांनी या दिवशी स्नान करून सोळा शृंगार परिधान करायचे आहे. व्रताचा संकल्प करून पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे तुम्ही या दिवशी परिधान करू शकतात. वडाच्या झाडाला पूजनासाठी ताटात तुम्हाला फुले, फळे, अक्षदा, मिठाई, त्याचबरोबर आंबा, हळदी, कुंकू, ओटी भरण्याचं सामान, त्यामध्ये तुम्ही पीस घेऊ शकतात, ओटीवरती ठेवण्यासाठी थोडंफार सामान तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर आंबा तुम्हाला घ्यायचा आहे, वडाच्या झाडाला पाणी घ्यायचं आहे टाकण्यासाठी. त्याचबरोबर धागा, जो सुती धागा असतो तोच आपल्याला इथे लागत असतो, दुसरा कोणताही धागा इथे आपल्याला लागणार नाही. त्यानंतर सर्वात प्रथम वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला तिथे पाणी जे असतं तर ते झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षदा दिवा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. वडाच्या झाडाला तुम्हाला तिथे ओटी जी असते तर ती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो आपण धागा आणलेला आहे तर तो सात वेळेस प्रदक्षिणा मारत मारत त्या झाडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. धागा तुम्हाला तो तोडून घ्यायचा नाही आहे, तुमच्या प्रदक्षिणा मारल्यानंतर तो तिथेच तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. महिला ही चूक खूप मोठ्या प्रमाणात करतात की त्या धागा ज्या आहेत तर त्या तोडून घेत असतात, ही चूक करू नका. त्यानंतर तिथे तुम्हाला वडाच्या झाडाच्या प्रदक्षिणा झाल्यानंतर तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर तिथे असणाऱ्या पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे. त्यामध्ये ओटीमध्ये तुम्ही गहू आणि एखादं फळ, कोणतंही फळ तुम्ही ठेवू शकता. शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही आंबा जो असतो तर तो तुम्ही या वेळेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर ओटी भरायची आहे. आपल्यापेक्षा वयस्कर ज्या महिला आहेत तर त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, आपल्या पतीचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि वडाच्या झाडाच्या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, मला आणि माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, माझ्या संसाराची भरभराट होऊ दे, अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर या दिवशी म्हणजेच प्रदक्षिणा मारत असताना तुमची संपूर्ण पूजा झाल्यानंतर एका मंत्राचं देखील पठण केलं जातं. आता तो मंत्र अशा पद्धती असणार आहे, मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा देणार आहे. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिणी तेन संस्तेन मा पाहि दुःखम संसार सागरात अवियोगी यथा देवम सावित्री सहितस्य ते अवियोग तथा अस्माक्य भूयात जन्मनी जन्मनी वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटग्रे तु शिवो देवम सावित्री वट संरक्षिता. हा जो मंत्र आहे तर तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, तर तिथून बघून तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. पूजेचा जो वेळ सांगितलेला आहे त्या वेळेमध्ये पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो पूजेचा अशुभ काळ असणार आहे, ज्याला राहू काळ म्हटलं जातं आणि हा राहू काळ रोज एक तासाचा असतो, तर तुम्हाला उद्या म्हणजेच मंगळवारी या राहू काळामध्ये चुकूनही पूजा जी आहे तर ती करायची नसते. त्यामध्ये दुपारी तीन वाजल्यापासनं ते साडेचार वाजेपर्यंत हा जो दीड तासाचा कालावधी आहे, या दीड तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला पूजा ही टाळायची आहे.
आणि इतर कोणत्याही वेळेमध्ये मग तुम्ही पूजा करू शकता. जो शुभ मुहूर्त सांगितलेला आहे त्या मुहूर्तामध्ये जर पूजा केली तर अतिशय उत्तम. आणि ज्या चुका टाळायला सांगितलेल्या आहेत त्या चुका देखील टाळायच्या आहेत आणि हा राहू काळ देखील तुम्हाला टाळायचा आहे. राहू काळात जर आपण पूजा केली तर त्याचं कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही, वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे ह्या चुका नक्की टाळा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.